एक उद्याच आपली जिल्हास्तरीय कार्यशाळा आहे, जे मंत्री महोदयांनी, पालकमंत्री महोदयांनी ध्वजारोहणाच्या दिवशी सांगितलं होतं की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे जाहीर केलेलं आहे ग्रामविकास विभागाने. त्यामध्ये ज्या आपल्या सगळ्या योजना आहेत, म्हणजे सगळ्या विभागांचं कन्व्हर्जन्स असतो ग्रामविकासमध्ये, जसं PMAY खालची म्हणजे आवास योजनेतली घरं आहेत, PM जनमनची घरं आहेत, नळ योजना असतील, या सगळ्या योजनांचं पुन्हा ग्रामपंचायतीची वसुली, CSR मधून होणारी कामं, ग्रामपंचायतीने काहीतरी नाविन्यपूर्ण केलं किंवा नरेगामधून गावासाठी केलेली कामं, जनसुविधातून केलेली कामं, बांधकाम विभागाकडून किंवा शासनाकडून आलेल्या योजनातून केलेली कामं, या योजनांचं सगळ्यांचं अभिसरण किंवा कन्व्हर्जन्स करून त्या गावानं किती जास्त चांगलं काम केलेलं आहे याच्यावर स्पर्धा ठेवलेली आहे आणि प्रत्येक मुद्द्याला मार्क्स दिलेले आहेत. आणि त्यानुसार तालुक्यातून पहिले 3, त्यानंतर जिल्ह्यातून 3, मग विभाग स्तरावर आणि राज्य स्तरावर. राज्य स्तरावरचं पहिलं बक्षीस 5 कोटीचं आहे. तर असे ग्रामपंचायतींनाही बक्षीस दिलेले आहेत. आणि त्यातलं बरंचसं काम हे जसं आधी कर्मयोगीमध्ये सांगितलं तर ते काम पॅरलली तिकडेही करायचंच आहे. त्यामुळे त्या ग्रामपंचायतींना एक मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन आहे की दोन्ही कामं एकदम होऊ शकतील आणि ग्रामपंचायतीला जे अपेक्षित आहे ते त्यातून आपोआप साधलं जाईल आणि चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून चांगली बक्षीस मिळतील. उद्या सरपंच आणि ग्रामसेवक यांचं जे जिल्हास्तरीय कार्यशाळा आहे त्याला स्वतः पालकमंत्री महोदय येणार आहेत आणि त्यांना संबोधित करणार आहेत, त्यांना प्रेरित करणार आहेत की यात सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त चांगली स्पर्धा होऊन चांगलं बक्षीस त्यांनी मिळवावे आणि राज्यस्तर ग्रामपंचायती पोहोचाव्यात अशी अपेक्षा आहे.
तर ग्रामसेवक किती कमी आहे?
ग्रामसेवक साधारण 400 म्हणजे 90 एक
90 ग्रामसेवक कमी. बाहेरचे
473 ग्रामपंचायती.
नाही, आता म्हणजे तुम्ही आपण आहात, तर यापूर्वी जिल्हा परिषद म्हणजे गाव लेवलचं एक आराखडे तयार केलेले होते, तर त्या आराखड्यात भवितव्य काय राहणार मग आता?
हो, ते आराखडे तर चालूच असतात ना, ते त्याच्यावर कामं आपण वित्त आयोगातून आणि यातून पैसे दिले जातात
आता तुम्ही हे पुन्हा हे तुम्ही नवीन बनवणार पुन्हा, पण ते नावाचं तेच आहे का म्हणजे?
नाही, ते थोडासा डिफरन्स आहे फक्त त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे जो आपला विलेज लेवलचा VPDP जे बनवलं गेलं, तिथेही मी ते सांगितलं, तो एक बेस म्हणूनच घ्यायचा आहे. पण काही त्यामध्ये आपण काय करतो की समजा 4 कोटी निधी येणार आहे वर्षामध्ये, ना 20 कोटी निधी येणार आहे 5 वर्षांमध्ये, आपण त्याचा आराखडा करतो.
ॲडिशनल.
आता हे ट्रायबल डिपार्टमेंटचं काय म्हणणं आहे ना की महत्वाकांक्षी आराखडा करायचा, म्हणजे समजा ते 20 कोटीला एकदम हे ना घेता, म्हणजे त्याची बाधा ना घेता तुम्हाला गावासाठी काय पाहिजे ते करायचा आराखडा. याच्यामध्ये दोघांमध्ये ते शेवटी कन्व्हर्जन्स करणार आहे. आणि जे स्कीम्स RDD कडे बसत नाही, म्हणजे आपले ग्रामीण विकासकडे बसत नाही ना, त्या स्कीम्स ते ट्रायबल डिपार्टमेंटच्या निधीतून प्रपोज करणार आहेत. म्हणून हे आराखडे आता ते करायला सांगतायत. तसंही आपला ना प्रत्येक डिपार्टमेंटचा एक वेगळा आराखडा असतो. फॉर एक्झाम्पल जसं आपला आरोग्य विभाग आहे ना, तर नॅशनल हेल्थ मिशन आहे, त्याचा एक PAPचा वेगळा आराखडा असतो, जरी तो विलेज लेवलला असला तरी. तर ते डिपार्टमेंटनी हाय घेणार आहेत आणि काही वेगळ्या गोष्टी ते सुचवायचा विचार करतात, म्हणजे जे या गावांसाठी जिकरीचे आहे.
तुम्ही म्हणाल तसं.
बॉटम आणि असंच ते आराखडे होते सुरुवातीला, ती कल्पना होती. पण त्याच्यामध्ये कसं, हां, नाही ते सुद्धा अंमलबजावणी करायला दिले नाही.
ती आहे, पण ती निधीच्या मर्यादामध्ये आहे.
म्हणजे समजा घर नळाची योजना आली घरोघरी नळ, मग ते तुम्ही प्राधान्याने घ्या.
हां.
आराखड्यामध्ये तुमचं काय होतं ते बाजूला ठेवा, इथे 75% इथे करा.
नाही, पण ते पण आपण आराखड्यामध्ये समावेश करून घेतलंय ना. उलट ते आराखडा बदल करायचा अधिकार आता
म्हणजे स्टेट आपण म्हणतो ना
आहे आहे आहे.
सीओकडेच आहे ना. हा.
बॉटमला आपण द्यायचं स्वातंत्र्य आहे, तर ते होत नाही सर. स्टेट
पण जर
नाही, त्यांनी काय केलं असेल आता आराखड्यात, म्हणजे तुमचं ते मगाचं उदाहरण घेतलं तर त्यांनी एखादी छोटी योजना प्रस्तावित केलं असेल माझ्या वाडीसाठी, म्हणजे स्टँड अलोन.
स्पॉन्सर स्कीम
पण इथं कॉमन जर JJM मधून मिळाली तर मग त्याचा काही अर्थच राहत नाही, एवढं मोठं जर सोर्स आणि मिळालं.
त्याच्यापेक्षा समजा काही ठिकाणी दुसरे प्राधान्य असेल, आधीच आहेत स्कीम्स वगैरे, तर ते प्राधान्य बदलून जातात असं.
पण ते कसं आहे, जर समजा स्टेटनी एक प्रायोरिटी ठरवली की हे आपल्याला एंड टू एंड करायचं आहे आणि त्यासाठी काही निधी लागणार आहे, तसंही नंतर म्हणजे सुरुवातीला तो जो बंधन होता ना, 15 वित्त आयोगाचा निधीमधनं आपण ते प्रस्तावित केला होता, त्यांनी एक दुसरा पण ते चेंज करून घेतला ना आपण, ते सिस्टमॅटिकली चेंज करून घेतला आणि त्याचा नाही सर्वात जास्त फायदा ते गावालाच होणार आहे.
नाही, बरोबर आहे, पण मुळात जी संकल्पना आपण मान्य करतो की त्या विलेजने ठरवलं आणि त्या विलेजला स्वातंत्र्य द्यायचं, म्हणजे मुळात आता तुम्ही म्हणाला तसं बॉटम टू टॉप असं जे आहे, तर ते प्रत्यक्षामध्ये होत नाही असं.
I will not agree की प्रत्यक्षामध्ये होत नाही. काही काही वेळेला ना, म्हणजे एक जो ब्रॉड विजन असतो त्यामध्ये आपल्याला यांचा समन्वय घ्यावा लागतो, म्हणून आपण खालून प्लॅनिंग घेतो आणि त्यामध्ये नंतरही असं असतो की काही गोष्टीचा निधी जो आहे तो बाधित आहे आणि का अबाधित आहे. अबाधितमध्ये आपण पाहिलं तर मेजरली रस्ताच प्लॅन केला जातो, गटरा प्लॅन केले जातो. जो बाधितवाला निधी आहे त्यामध्ये तसंही बंधन होता की ते पाण्याच्या गोष्टी घ्यायची आहेत, स्वच्छताच्या गोष्टी घ्यायच्या आहेत, आपण त्याच्यामध्येच ते समावेश करून घेतले होते. फक्त त्याचा प्राधान्यामध्ये काही गोष्टी जे त्यांनी ठरवले होते ते ऑलरेडी आपण JJM मध्ये कव्हर केले, त्यामुळे ते त्यांना घ्यायची गरज नव्हती. तसेच आपण गोष्टी बदलून घेतले. आणि एक शासनाची खूप महत्वाकांक्षी योजना होती की घरोघरी पाणी गेलं पाहिजे. म्हणजे जेव्हा हे सगळं केलं होतं तेव्हा आम्ही सीईओ होतो है ना, म्हणून ते आम्ही तेव्हा केला.
म्हणून माझ्या लक्षात आलं तुम्ही बोलतायत ते. हां,
आपण त्याचा लोकांना फायदा खूप झाला ना. म्हणजे आता जर
नाही, मी त्याच्याशी नाही, म्हणजे एकदा एक प्रिन्सिपली काही ठरवता आणि त्याच्यापासून
नाही, लार्जर स्केलमध्ये मिळत
आपण
ग्रामपंचायतीला गावाला जे स्वातंत्र्य आहे त्याच्यावर येत नाही असं.
असेल तर काय वाईट आहे?
तुम्ही आता सांगितलं हे करा, म्हणजे पाण्याची योजना, हे म्हणजे इथे कन्सेप्ट जी मूळ तुमची धारणा आहे ना ती बदलते ना.
आता आपण प्लॅनिंग घेतोय.
ते बरोबर आहे, माझं ते नाही म्हणणं.
हा,
म्हणजे ते गावाचं काय म्हणणं आहे की माझ्या प्रत्येक घराला पाणी पाहिजे,
मला तुम्ही मूळ सिद्धांताच्या पासून दूर जाता, ग्रामपंचायतीमध्ये
पाणी पाहिजे,
हीच योजना पाहिजे असं नाही.
मूळ सिद्धांतापासून तुम्ही दूर जाता ना. गावाला आपले निर्णय घेऊ द्या, हा जो निर्णय आहे हा जो आहे त्या सिद्धांतापासून आपण
पण त्यात काही निधी असा आहे जो शासन देतो ना त्यांना, मग त्यामध्ये काही घटक ठरवून देतात, काही गाईडलाईन्स असतातच.
बरोबर.
जो जो स्वतःचा उत्पन्नाचा निधी आहे त्यामधनं ते स्वतःचा प्लॅन करतातच ना.
धरती आबामध्ये 54,000 काहीतरी 55,000 लोकांचा लाभ झाला असं आपण बघितलं. पण प्रत्यक्षात जेव्हा आपण अंमलबजावणी केली, CM साहेब येऊन गेल्यानंतर, तेव्हा ते आपलं फक्त एक शिबिर असलं, बसलून जायचे आणि तिकडे ग्रामसेवक किंवा तलाठी असायचा. लोकांनी येऊन जे एरवी शासकीय कार्यालयात अर्ज करतात तिकडे अर्ज केला, त्याचं फलित नाही. तर त्या धर्तीवर ह्याही आपण जी महत्त्वाकांक्षा योजना करतोय त्याचं फलित होण्यासाठी आपण काय करायचं?
ॲक्च्युली आता म्हणजे फलित या केसमध्ये तर मेन जो फळ आहे तो आहे की विलेज ॲक्शन प्लॅन बनवायचे आहे आणि त्या अनुषंगाने स्टेट गव्हर्नमेंट आणि जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहेत ना, ते त्यांचे काही स्कीम्स डिझाईन करणार आहेत. त्यासोबत एक जो महत्वाकांक्षी गोष्ट आहे जी स्टेटनी पण घेतली आहे, सेंटरनी पण घेतलेली आहे, की आपले जे CSC centres आहेत, आपले जे VLE operators वगैरे जे आहेत, त्यांचा कामकाज जास्ती ट्रान्सपरंट, जास्ती सुरळीतपणे कसं करण्याच्या अनुषंगाने काही ॲक्टिव्हिटीज करायचे आहेत, ते याचा एक प्रमुख भाग असणार आहे. आणि आपण आणि RDD ते दोन्ही गोष्टी कोऑर्डिनेट करून करतोय. ॲक्च्युली धरती आबामध्ये थोडं कन्फ्युजन कसं होतोय, Dharti Aaba is majorly a saturation scheme. त्यामध्ये जो मेजर बेनिफिट आपल्याला मिळतो तो आहे की जास्तीचा जो निधी आहे, म्हणजे व्यापक निधी त्या स्कीम अंतर्गत, तो या भागांना दिला जाईल ज्या याच्यामध्ये समावेश आहे. फॉर एक्झाम्पल, जर घरकुल द्यायचे झाले, टोटल 100 द्यायचे आहे, तर एक सर्टन पर्सेंटेज या गावांसाठी राखला जाईल आणि उर्वरित मधनं दुसऱ्या ठिकाणी भेटेल. So this is one advantage of this scheme की ते सॅच्युरेशन मोडने जातात आणि त्यामुळेच आपल्याकडे घरकुल भरपूर मंजूर झालेत ना, म्हणजे
सर्वेमधले जे पात्र लोक होते ते सगळ्यांना मंजूर झाले. शिवाय सर्वे आता नवीन झाला, त्यामध्ये उरलेले नाही, जे म्हणजे कुटुंब वाढ झाली तर
आणखी 20,000
आणि JJM मध्ये पण आता त्यांचा तसा काही प्रस्ताव चालू आहे की JJM ला जे ट्रायबल एरियामध्ये निधी लागणार आहे तर ते ट्रायबलच्या पॉकेटमधनं ते प्रायोरिटीने देतील.
त्यांनाही आपण
म्हणजे ओव्हरऑल जसं JJM मध्ये निधीचं जास्ती डिमांड आहे आणि त्यांच्याकडे ना निधीचं नियोजन विनियोजन जो करायचं आहे, तर त्यामध्ये सुद्धा ते इकडे प्राधान्य देतील. म्हणजे निधी प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्याने ते धरती आबांच्या गावांमध्ये ट्रायबलमधनं भेटेल अशी अपेक्षा आहे.
ट्रायबल डिपार्टमेंटचाच निधी आहे याच्यामध्ये धरती आबामध्ये टोटल डेडिकेटेड.
हो हो हो.
म्हटलं की ह्या VPL plan तयार करणार आहोत. आपण आकांक्षित तालुके जे घेतले आहेत, आकांक्षित तालुक्याच्या चारही गावांमध्ये ऑलरेडी हे VPL तयार करण्याचं काम सुरू आहे. तर मग आता पुन्हा हे VPL करणार म्हणजे नेमकी काय करणार? त्या गावांमध्ये पण तुम्ही आकांक्षित तालुके जे आहेत त्यासाठी ऑलरेडी केंद्र शासनाने ते आयडेंटिफिकेशन करून त्या गावांमध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये आर्थिक सबलीकरणासाठी किंवा जे लोकांचे जे जीवनमान उंचवण्यासाठी ऑलरेडी स्कीम्स ह्याच्यापेक्षा चांगल्या त्यांनी राबवल्या. पुन्हा मग आता हा VPL पण तिथे राबवणार का या चार तालुक्यांसाठी?
हा म्हणजे जो विलेज प्रोसेस लॅब आहे ना, हा एक असा वेगळा उपक्रम नाही आहे. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल आदिकर्मयोगी आपण म्हटला तर त्यामध्ये प्रमुख रोल जो आहे तो आपल्या ग्रामसेवकांचाच आहे. फक्त जी निधी आपल्याला भेटलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय काय लागू शकतो, अशा पद्धतीचा एकंदरीत गावाच्या विकासासाठी ज्या गोष्टी लागतील ना, त्याचा प्लॅन आहे. आकांक्षितमध्ये ना पर्टिक्युलरली पाच सेक्टर्स जे आहेत त्याच्यावर फोकस्ड ॲक्टिव्हिटीज आपण करतो. त्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंट वेगळं फंडिंग देते, है ना? सो आता फॉर एक्झाम्पल एका गावासाठी आपण एका ब्लॉकसाठी आपल्याला 5 कोटी निधी मिळतो, तर ते एका गावाकडे म्हणजे किती जात असेल? मुश्किलने ना 20-25 लाख आपण एका गावाला खर्च करू शकतो. त्यावर काही गोष्टी आपण सामूहिकसाठी खर्च करतो. याच्या माध्यमातून असं एक्सपेक्टेड आहे की एकंदरीत प्लॅनिंगला जे निधी लागेल ते गव्हर्नमेंटच्या लक्षात येईल किंवा समजा एखाद्या स्कीम लागत आहेत या एरियामध्ये, पण त्या स्कीम आज रोजी कुठल्याही डिपार्टमेंटकडनं इम्प्लिमेंट केले जात नाही. तर अशा पद्धतीच्या गोष्टी जे आहेत ना, ते या अंतर्गत ते प्लॅन करणार आहेत भविष्यात जाऊन. म्हणून त्यांनी ते VAPचा एक सिस्टम केलेला आहे.
दुसरी गोष्ट, विलेज ॲक्शन प्लॅन हा वार्षिक कृती आराखडा आणि पंचवार्षिक कृती आराखडा.
धरणार आणि हे एक वेगळं विजन, जसं मी मगाशी म्हटलं ना, सीओ साहेब पण सांगत होते, तो जो पंचवर्षीय किंवा वार्षिक प्लॅन आपण करतो ना, तो स्तोत्र धरून करतो, है ना? म्हणजे त्याच्यामध्ये असं असतो की 50 रुपये म्हणजे मला स्व उत्पन्नाचे भेटणार आहेत, है ना? एवढा एवढा निधी मला ऑलरेडी राज्य शासनाकडनं कुठल्या स्कीममध्ये मंजूर झालेला आहे, 15 वित्त आयोगाचे माझे एवढे पैसे येणार आहेत, है ना? असं संभाव्य आपण एक आराखडा करतो, एवढा निधी मला मिळणार, यातून बाधित या या प्लॅन करायचे आहेत, अबाधितमध्ये या या प्लॅन करायचे आहेत. असं आपण एक पंचवर्षीय आणि नंतर एक वार्षिक आराखडा करतो. त्यामध्ये जर समजा पुढे काही बदल करायचे तर त्यासाठी काही गाईडलाईन्स. हे RDDचा प्रोग्राम आहे. पण या विलेज प्लॅनच्या शिवाय सुद्धा मला ॲज अ गाव म्हणून 100 रुपयाच्या गोष्टी लागतील, पण ते कुठे मी आजपर्यंत नोंदवलेला नाही. तर ट्रायबल डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे की पर्टिक्युलरली या गावांसाठी हे जे उर्वरित तुम्हाला 100 रुपये लागणार आहे तुमच्या गावाच्या विकासासाठी, ते तुम्ही एकदा आम्हाला या फॉर्मॅटमध्ये द्या, जेणेकरून आम्हाला कळेल की असे म्हणजे 100 रुपये एका गावाला लागतात, 50 रुपये एका गावाला लागतात. म्हणजे असा एकंदरीत आमच्याकडे एक आराखडा होईल की शेवटी किती निधी आणि कुठल्या कामासाठी लागणार आहे, म्हणजे गावाच्या लोकांचं प्राधान्य कुठल्या कामासाठी आहे आणि त्याचं ते पुढील नियोजन करतील स्कीम्सचं. नाही होणार की ते विलेज प्लॅन जो आहे, म्हणजे हा बल्कि तुमच्याकडनं पण थोडा क्लिअरली गेला पाहिजे की जो आपला विलेज आराखडा आहे ना, तो ॲज it is implement होणार. हे एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या आपण करू शकतो त्याच्याशिवाय तसा एक ॲक्शन प्लॅन आहे, है ना? म्हणजे जो जो एक असतो स्वप्न.
संभ्रम होईल. तेच म्हणतो, संभ्रम निर्माण होईल सरपंच आणि यांच्यामध्ये की आपण.
हा.
ते उद्या म्हणून उद्या साहेबांनी कार्यशाळा ठेवली आहे ना, आणि आम्ही म्हणून
मागे गेला आणि अजून वेगळेपणा काय आहे, हा संभ्रम
हा, म्हणून सांगतो.
दोन्ही स्कीम्सचा सोबत घेणार आहोत, संभ्रम राहू देणार नाही.
कारण शक्यतो काय आहे, गावाचा आराखडा हा ग्रामपंचायतचा जो ग्रामसेवक असतो सदस्य आणि सरपंच. आमचा म्हणजे अनुभव असा आहे की सोशल सर्वे जर आपण केला किंवा काय केलं तर आमचा अनुभव असा आहे की ग्राम ग्राम सभा जी असते त्याच्यामध्ये लोक कमी येतात आणि रजिस्टर गावांमध्ये होतं. असे अनेक ग्रामपंचायती आपल्या पालघर जिल्ह्यात आहेत. आणि हे आराखडे जे आहेत ते मंजूर कुठे होतात, त्या प्रोसिडिंगवर ते लोक मंजूर करून घेतात आणि आराखडा सरपंच, ग्रामसेवक आणि हे ह्याच्यामध्ये आपला मुख्य उद्देश जो आहे तोच बाजूला होणार आहे की आपण काय म्हटलंय की ग्रामसभांमध्ये गावाच्या नागरिकांना एकत्र घेऊन त्यांच्या समोर हा आराखडा ठेवून किंवा त्याचं वाचन करून मग ते मंजूर केलं जाईल. पण इथे तशी वस्तुस्थिती नाही.
ऍक्च्युली जे मेजर घटक आहे ना त्यांचाही समावेश, म्हणजे एक कार्यकारिणी समिती पण असते आपली आणि त्याच्यानंतर ते ग्रामसभे समोर ठेवतात. तर ग्रामसभा जी आहे ती चांगल्यारीत्या होणार, कारण एक 17ला विशेष ग्रामसभा यासाठी आयोजित करण्यात आलेली आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग असेल. आणि परत 2 ऑक्टोबरला दुसरी ग्रामसभा आहे, म्हणजे सुरुवातीला माहिती देण्याच्या अनुषंगाने. आणि सर्व ग्रामसेवकांचा उद्या सीओ साहेबांनी एक वर्कशॉप ठेवलेला आहे. त्यानंतर जसं आम्ही मगाशी म्हटलं तसं 12 तारखेला आपण ब्लॉक लेवलला पण सर्व ग्रामसेवकांना बोलवणार आहोत. तर असा एकंदरीत जो टोटल आहे ना आपण आराखडा सगळ्यांचे कोऑर्डिनेशन नाही करण्याचा विचार करतायत. जसं आपण म्हणताय तिथे जर कुठे होत असेल आम्ही तशी सूचना देतो की हे लोकांना सोबत घेऊन करायचं आहे. त्याच्यामध्ये चळवळच अपेक्षित आहे जास्तीत जास्त.
हा आराखड्यांमध्ये काय मोस्ट ऑफ पायाभूत हेच जे असतं इन्फ्रास्ट्रक्चर, पण समाज मंदिरं बांधली, समाज मंदिरं तशीच पडून आहेत, त्याचा वापरच नाही. सो ते कुठेतरी युटिलायझेशन आपण जे म्हणतो, हा आपण एवढा निधी देणार, 100 रुपये
चांगले रीत्या झाले पाहिजे.
असेट्स
देणार, 150 रुपये,
आता आपल्याकडे
निर्माण करण्यावर जो भर पाहिजे, म्हणजे तुम्ही गावं स्वावलंबी होण्यावरती भर पाहिजे, त्याच्याऐवजी ते पोलिटिसायझेशन होतं सर. म्हणजे मग समाज मंदिर, अंगणवाडी असेल तर पूर्वी खराब झाली आहे तर नवीन अंगणवाडी करा.
म्हणजे इन शॉर्ट कामं तर आराखडा म्हणून घेतली जातात, पण हे मग सदस्य वर्ग वाटून घेतात, त्यात गावाचा काय फायदा? हा मूळ मुद्दा उपस्थित आहे.
नाही, आता आपण असं म्हणू शकत नाही. ॲसेट निर्माण झाल्याशिवाय ना ओव्हरऑल डेव्हलपमेंट तर शक्यच नाही आहे.
हा, ते बरोबर.
पण डेव्हलपमेंट झाल्यानंतर ते कामं पण चांगल्यारीत्या झाले पाहिजे आणि त्यांचं युटिलायझेशन शाश्वतरित्या झालं पाहिजे, हे आपलं म्हणणं बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून आम्ही ना आता ते वनधन केंद्र काही त्यांच्या ट्रायबलच्या स्कीममधनं झाले होते, तर ते आम्ही शबरी महामंडळाला ऑलरेडी सांगितलं आणि त्यांचे वर्किंग चालू आहे की ते एखाद्या चांगल्या गटांना देऊन ते शाश्वतरित्या त्याला कसं चालवतील ना तसे ते ट्रेनिंग देतात. सिमिलरली यांचे मल्टीपर्पज सेंटर्स आहेत आपल्याकडे 30 30 आहेत ना मंजूर, तर ते वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आहेत. ते ऑक्टोबर एंडला किंवा नोव्हेंबरला पूर्ण होतील. तर तेही आम्ही म्हणजे ऑलरेडी एकदा डिस्कशन केलंय की ब्लॉक लेवलमध्ये उलट तर ते एक आपला म्हणजे डिस्कशनला घ्या की ते MPC जेव्हा आपण हँडओव्हर करणार आहोत तर ते कशा पद्धतीने त्यांनी काही गोष्टी त्याचं मॉनिटाईज करायचं. फॉर एक्झाम्पल सभेसाठी द्यायचे झाले, कुठल्या कार्यक्रमासाठी द्यायचे झाले, तर ते त्यांनी काही पैसे देऊन दिले पाहिजे आणि पुढे जाऊन ते शाश्वतरित्या मेंटेन होईल. म्हणजे आपण एकदा बांधून दिला, परत रिपेअरसाठी आपल्याकडे येता कामा नये. म्हणजे त्यांनी सस्टेनेबली त्याला मेंटेन केलं पाहिजे. जसं कोकणात मेजर ठिकाणी ते करतात, ते वाडीवाले लोक त्याला ताब्यात घेतात, त्याला प्रॉपर रंगरंगोटी करून मेंटेन करतात, आपल्या वेगवेगळ्या कार्यासाठी करतात. उलट हे एक एक्झाम्पल घेऊन याचा एक चांगला प्लॅनिंग करून घ्या. तिकडे काय बचत गटाचे स्टॉल ते विक्रीला देऊ शकतात, जसं आपली मागे चर्चा झाली होती ना, तर एकदा ते जरा सीओ साहेबांसोबत बसून तुम्ही चर्चा करा.
त्याच्यामध्ये काय होतंय की आपण जे मुख्य उद्देश, आपला उद्देश चांगला आहे प्रशासनाचा किंवा शासनाचा, की ह्या लोकांना त्या म्हणजे त्याच्यामध्ये आणा तुम्ही, म्हणजे त्या प्रवाहात आणा. पण ह्याच्यात मूळ काय होते, आता आदिवासी विकास विभागात 2020च्या अगोदर आपण जर पाहिलं, प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले, किती लोकांना प्रशिक्षण दिले ऑन म्हणजे फक्त रजिस्टरवर प्रशिक्षण दिले. गायकवाड समितीने जेव्हा तपासणी केली त्यावेळेस 56 गुन्हे डहाणू पोलीस स्टेशन, जव्हार पोलीस स्टेशनला दाखल.
मला असं वाटतं एवढ्या जुनी गोष्टी आपण इथे आणणं योग्य नाही. We are talking about something positive.
नाही नाही, पण हा madam हे हा म्हणजे आमच्याच जिल्ह्यात झाला ना प्रकार.
आणि मे बी जो गायकवाड समितीच्या वेळेस जो झालं ना, म्हणजे आता काळ खूप बदललेला आहे.
हो.
आता आज रोजी एवढी ट्रान्सपरन्सी आहे, एवढं मीडिया ऍक्टिव्ह आहे, आपले लोक एवढे म्हणजे त्याच्यापेक्षा शिक्षित झालेले आहेत. आणि आपल्याला असं पण दिसत असेल ना, मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला बरीचशी डेव्हलपमेंट सुद्धा दिसते आहे. प्रत्येक गोष्टीला जर आपण एक निगेटिव्ह कॉनोटेशन बघायला गेलो तर चुका तर कुठेही आपण काढू शकतो, पण आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन पुढे, एक पॉझिटिव्ह आउटलुकने पुढे जायचं आहे ना. I think एक चांगली बाब आहे की पहिल्यांदा गव्हर्नमेंट म्हणते की तुम्ही खर्चाची काही चिंता करू नका, तुम्ही स्वतःहून तुमचा काय आराखडा आहे ते बनवा. तर आपण ते बनवून दिला पाहिजे. म्हणजे त्याला ऍक्च्युअल निधीच्या स्वरूपात यायला वेळ लागेल, पण किमान एक सुरुवात तरी चांगली झाली ना या माध्यमातून. आणि जे टँजिबल गोष्टी आहेत तेही आहेत ना. म्हणजे धरती आबाच्या स्कीममध्ये एक I think जो खूप चांगलं म्हणजे मी सांगू शकते कलेक्टर म्हणून जे मला एक फरक दिसते, आम्ही आधी पण वेगळे स्कीम्स पाहिले, धरती आबा किंवा PM जनमनमुळे याचा रिव्ह्यू खूप होतो. म्हणजे तो काही वेळेस कसं असायचं की एखादी गोष्टी या डिपार्टमेंटकडनं फंड यायचं होता, या डिपार्टमेंट मार्फत रूट व्हायचं होता, त्याला 6 महिने कालावधी लागत होता. आता ते कालावधी जो आहे तो 15 दिवस ते 1 महिना, कारण रिव्ह्यू एवढा होता की का निधी नाही पोहोचला. तसं यांचे प्रधानमंत्री आवास योजनाचे घरं आहेत, त्यांचं काही वेळेला रजिस्ट्रेशनलाच वेळ लागायचा, तुम्ही सँक्शन द्यायला काही काही वेळा वेळ आता आमच्याकडे एवढा प्रेशर असतो की घरोघरी जाऊन ते डॉक्युमेंट घेऊन आमच्या लोकांनी ते करून घ्यावं लागतं की हे सँक्शन का नाही झाले. म्हणजे जरी दोन सँक्शन कमी झाले ना आपल्या स्टँडपेक्षा, तरी आम्हाला विचारला जातो की हे दोन का नाही झाले. आता सीओ साहेब ग्रामसेवकांचा रिव्ह्यू घेतात, म्हणजे बीडीओचा रिव्ह्यू घेत नाही पीएम आवासच्या योजनासाठी. का घेतात? कारण आम्हाला तसं विचारलं जातं. सो अशा काही गोष्टी आहेत जे मिशन मोडमध्ये जेव्हा आपण करतो की त्याच्याने फायदा मिळतो. एक आहे नवीन स्कीम, नवीन पैसे, एक आहे एक्झिस्टिंग पैशाचे प्रभावी अंमलबजावणी. ते या स्कीमचा हेतू आहे. आणि हा NGO nodal केलेला आहे आणि या स्कीममध्ये म्हणजे ज्या NGOचं काम आहे, तर आम्हाला जे घटक लागतील त्यामध्ये काम करणारा जो NGO असेल त्याला आम्ही त्या गावासाठी नेमणूक करू अधिकाराभिवृद्धीसाठी. म्हणजे हा या स्कीमच्या अनुषंगाने आपण त्यांचे नेमणूक करतो.
नावाचे.
आणि ते PO करणार.